नमस्कार मंडळी, आज मला एक गिफ्ट आलेलं आहे ब्लिसफुल गिफ्टिंगकडनं. माझी मैत्रीण अश्विनी हिने ते पाठवलेलं आहे आणि आता हे आपण अनबॉक्सिंग करणार आहोत. तर बघूयात तिने यामध्ये काय पाठवलेलं आहे. पॅकिंगही अगदी व्यवस्थित केलेलं आहे. वाव, हे असं गिफ्ट हॅम्पर आहे.
त्याबरोबरच तिने तिच्या हस्ताक्षरातली एक सुंदरशी नोटही पाठवली.
यामध्ये आहेत छोटे छोटे मॅग्नेट्स, आता ते तुम्हाला दाखवते मी.
या फ्रीज मॅग्नेटवर तिने मस्त एक असा कॉम्बो दिलेला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये बर्गर आहे, फ्राईज आहेत आणि कोक आहे.
हा आहे आमचा छोटूसा मिनी फूड ट्रक, ज्याचं मॅग्नेट तिने बनवलेलं आहे. खूप सुंदर आहे.
हे जे तिसरं मॅग्नेट आहे तर ते तुम्ही मॅग्नेट म्हणूनही वापरू शकता किंवा त्याचा वापर काही किचनमधल्या जर गोष्टी संपल्या असतील तर त्या लिस्ट करण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो. त्यावर फॅन्टा, माउंटन ड्यू आणि सनकिसचे कॅन्स आहेत. आणि हे जे चौथं मॅग्नेट आहे तर ते पण खूप छान आहे. ते तुम्ही मॅग्नेट म्हणूनही वापरू शकता किंवा तुमच्या किचनमध्ये डेकोरेशनसाठी पण तुम्ही ठेवू शकता. त्यामध्ये आहे खलबत्ता, मिरच्या, लसूण, आलं, कांदा आणि लिंबू. अशा फ्रीज मॅग्नेट्समध्ये तुम्ही कस्टमाइज ऑर्डरही करून घेऊ शकता. ब्लिसफुल गिफ्टिंगमध्ये तुम्हाला मिळेल क्ले आर्ट, मिनिएचर आर्ट आणि कस्टमाइज केलेल्या गिफ्टिंग फ्रेम्स.
आणि या मॅग्नेट्स बरोबरच तिने एक पर्सनलाइज फ्रेम करून पाठवली आहे खास कार्लासाठी.
यामध्ये कार्लाला आवडणाऱ्या गोष्टी, तिचा बेड, तिचं आवडतं फूड, तिचे आमच्याबरोबरचे फोटो आणि तिची छोटीशी लाईफ स्टोरी या फ्रेममधनं अश्विनीने साकारली आहे. या अशा फ्रेममधूनच तुम्ही तुमच्या आवडत्या माणसाची आठवण जपून ठेवू शकता.
तुम्हाला जर ही फ्रेम आणि हे मॅग्नेट्स आवडले असतील तर ब्लिसफुल गिफ्टिंगला इंस्टाग्रामवर जाऊन नक्की फॉलो करा. तिच्या इंस्टाग्राम पेजचे डिटेल्स मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि तुम्हाला जर कोणाला असे गिफ्ट्स द्यायचे असतील तर नक्की ब्लिसफुल गिफ्टिंगला कॉन्टॅक्ट करा. Indian mom in New Jersey Rasika Vaidya Marathi vlogs या आपल्या चॅनलकडून अश्विनीच्या ब्लिसफुल गिफ्टिंग या बिझनेसला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.